काय सांगता जोडीचं?
1.25.
1,25,000. हा समोरचा बैल दाताला कसा आहे?
ही जुळले दोन्ही.
दोन्ही जोडलेले आहेत. बरं, स्वभावाला कसे आहेत, कशी ते कामाला कसे आहेत?
कामाला, शेती कामाला चांगली.
बरं, मागणी कुठपर्यंत होती यांची काय?
काय 95ला मागतील, 90ला, 95.
बरं, मग सोडायचे कुठपर्यंत?
लाख काय वर नाही देत ना.
बरं, ही पण जोडच आहे का? या जोडीचं काय सांगितलं?
त्यांची 1.20.
1,20,000. दाताला कसे आहेत?
काय
सायदाती आहेत. शेती कामाला वापरलेले आहेत.
हां.
यांची मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
त्यांची मागणी काय 80,000ला, 85,000.
बरं, सोडायची शेवट?
सोडायची 95ला, 90ला.
90-95 सोडायची. सिंगल आहे का जोड आहे ही पण? बरं, काय म्हणते एकट्या बैलाची?
हां.
किती सांगितले बैलाचं?
75.
75,000. दाताला?
आता संपला.
संपलेलं आहे. शेती कामाला वापरलेला आहे. हे सगळे बडाबड आपल्याकडे.
हां, खांदा पडलेला.
बरं, कितीपर्यंत मागणी झाली याची काय?
55ला मागे, 55ला.
हा पण आपलाच बसलेला. ह्याची काय सांगताय?
दिलाय.
विकलेला आहे का? कितीला विकलाय?
इकलाय.
किती?
47.
47,000 विकलाय. दादाला कसा आहे हा?
संपला.
संपलेला आहे.
आमचा बी निघतो आहे.
बरं. तुमची जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल.
बरं, हे काय सांगितलं सिंगलचं या?
1.5.
1,05,000. दाताला कसा आहे? हा पण संपलेला आहे. शेती कामाला वापरलेला आहे.
शेतीचे सगळे.
बरं, ह्याचं काय सांगितलं?
ते सांगितले 60,000.
60,000. मागणी कुठपर्यंत होती काय?
त्याला काय 35ला, 40ला.
35-40 मागते.
चौसा.
दाताला चौसा आहे. ह्याचं काय सांगताय?
65.
65,000. दाताला?
आता दात लावला.
दोन दात झाले आता. मागणी कुठपर्यंत होती याची काय?
45ला, 47ला.
45 तेच मागते. सोडायचं कुठपर्यंत?
55ला.
55,000 सोडायचा. जोडीचं काय सांगितले?
जोडी सांगितले 75.
75,000 रुपये जोडी. दाताला कसे आहेत?
चौशे.
दोन्ही चौशे आहेत. बरं, यांचं काय होईल शेवट सोडायचं?
सोडायला काय 65.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पा बाबा गडदे, 9637989565.
गाव?
चिंचोली.
बहिरे चिंचोली, सांगोला.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
किती म्हणता किंमत?
75.
75. दादाला कसं आहे?
दोन दुसरा.
दोन दात झालेला आहे. त्याचं काय सांगितलं?
1.65.
जोडी?
हा.
जोडी 1,05,000. दोन्ही पण आदत आहे अजून. बरं, कुठेपर्यंत मागितले यांना काय?
ಎಟ್ಟರ ತನ ಬೇಡದ್ರತ್ತ?
1.30ರ ತನ, 1.30 ತನ.
1.30 पर्यंत मागितलेलं आहे. 1.65 सांगता जोडीचं. दोन्ही आदत आहेत. या बाहेरच काय सांगितलं?
ಏ ಹಲವಪ್ಪ, चालतं.
ಹನುಮಂತ.
काय सांगितलं?
ಎಟ್ಟು?
2 लाख रुपये. दाताला कसं आहे?
आदत.
दात लावलाय का?
आदत.
दोन दात झालेले आहे आता. त्याची काय सांगितली? किती? 1.5 लाख रुपये. दाताला कसं आहे? दुसरा आहे आपण.
दुसरा.
ही आदत आहे. बरं, याची काय सांगता किंमत?
2.25.
2,25,000. आदत खोंड आहे.
अरे.
याची काय सांगताय? आदत आहे. किंमत 1.5 लाख रुपये. 3 लाख रुपये. ह्याची काय सांगताय? 4 लाख रुपये. दाताला आदत आहे. किंमत जरा जास्त होत नाही का?
होत नाही हो, बैल आहे तसं.
जातीवंत आहे म्हणून किंमत सांगताय. ते आपलंच आहे का?
हा, आपलंच आहे. समधी हो का ही आपली आहे.
त्याचं काय सांगितलंय वासराचं?
त्या वासराचं लाख.
1 लाख रुपये.
हा.
किती वर्षाचा आहे?
वर्षाला.
एक वर्ष वयाचा आहे.
असं जाऊ तिकडे पर्यंत.
बर, ह्याचं काय सांगितलं बारक्याचं?
त्याचं 50,000.
50,000. वर्षाचा आहे का?
8 महिन्याचा आहे.
8 महिन्याचा आहे. बर, या वासराचं काय सांगितलं?
40.
40,000 रुपये. बर, किती वय आहे खोंडाचं?
5-6 महिन्याचं.
5-6 महिने. बर, ह्याचं काय सांगितलं?
हे दिले.
हे दिलंय.
कितीला विकले?
2 लाखाला.
2 लाखाला.
आदत आहे.
बरं, आदत खोंड आहे, 2 लाखाला सांगितले.
2 लाखाला दिले.
हा, विकले 2 लाखाला. बरं, ह्याचं काय सांगितलं?
ही चार दात आहे.
चार दाती आहे.
हा.
काय सांगता किंमत याची?
1 लाख.
1 लाख रुपये. हा बसलेला?
बसलेला चार दात आहे, बाजीचा बैल आहे.
बाजीचा.
हा.
बर, किती म्हणता किंमत याची?
2 लाख.
2 लाख. दाताला?
चार दात आहे.
चार दात झालेला आहे. ते जोडीचं काय सांगितलं?
1 लाख.
जोडी 1 लाख रुपये.
आदात आहे.
दोन्ही आदत खोंड आहेत.
हा. एक बडाव आहे.
बर, हा समोरचा बडाव आहे.
बडाव आहे.
काय सांगितलं बडाव बैलाचं?
90 लाख.
90,000 रुपये.
हा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक हारुगेरी, कर्नाटक, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव. 9535906314.
इकडं आमची.